नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नितीन बोडके, नाथ बायोजीन्स इंडिया लिमिटेड, छत्रपती संभाजीनगर. आपण नांदिल या गावामध्ये आलेलो आहे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. इथं आपण नाथ कंपनीची जी मिरची आपली 1055 ही दिलेली होती. तर आपण 2 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांचं मनोगत ऐकूया. नमस्ते दादा, नाव काय आपलं?
संभाजी नानाजी शिंदे.
गाव नांदी, तालुका जिल्हा नाशिक.
नांदी, सटाणा, जिल्हा नाशिक.
तुम्ही जे नाथ कंपनीची 1055ची लागवड केली, कधी केली होती लागवड?
ही 23 जानेवारीला.
23 जानेवारी. आज आहे 27 एप्रिल 2024. तर इतक्या टेम्परेचरमध्ये तुम्ही प्लॉट बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर आपण जाणून घेऊया, किती तोडे झाले दादा मिरचीचे?
हा दुसरा तोडा चालू आहे.
दुसरा तोडा चालू आहे. इतर पण काही शेतकरी आहे, त्यांना पण विचारूया, कसा वाटला वाण तुम्हाला?
एकदम भारी.
चांगला आहे ना? बेस्ट आहे. तरी इथं टेम्परेचर कंटिन्यू 37, 38, 40पर्यंत टेम्परेचर गेलेलं होतं.
हो हो, 2 मिनिटं इकडे एक मिरची ना प्लॉट होईल तू.
इतक्या टेम्परेचरमध्ये पण मिरची तग धरून उभी आहे, सेटिंग पण चांगली आहे, तुम्ही बघू शकता.
2च मिनिटात.
इतर इतर कंपनीचा पण वाण दिलेला होता, त्याच्यात आणि याच्यात काय डिफरन्स वाटला तुम्हाला? तो इकडे दिलेला बरं,
डिफरन्स सारखी जेव्हा त्याच्यावर थोडी बुरी अटॅक केली म्हणून थोडंसं झाड व्हायरस बिरस झाला त्याच्यावर.
ज्याच्या व्हायरसचं प्रमाण जास्त आहे, बुरीचं प्रमाण जास्त आहे.
जास्त
आपल्यावरती व्हायरसचं प्रमाण कमी आहे, बुरीचं प्रमाण कमी आहे आणि सेटिंग पण जास्त आहे.
कमी होतं, जास्त.
तर तरी इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगणार?
आता त्यांना पण दिसतं जे जे आहे ते.
<laughs> ते आहे, त्यांना पण दिसतंय.
<laughs> बरोबर आहे.
शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो, जर तुम्हाला 15 से 16 सेंटीमीटरपर्यंत जर मिरचीची लागवड करायची असेल तर तुम्ही नाथ कंपनीची 1055ची लागवड अवश्य करावा, 12ही महिने. धन्यवाद.